बसेश्वर लिंगायत बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सामूहिक दीक्षा संस्कार सोहळ्याचे आयोजन आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता जळगाव शहरातील गायत्री मंदिर येथे करण्यात आले होते. यावेळी 100 भाविकांनी सद्गुरू सिद्धगुरू शिवाचार्य महाराज व सद्गुरू सिद्ध चैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या उपस्थितीत शिवदीक्षा संस्कार सोहळ्याचा लाभ या प्रसंगी घेतला आहे. 100 भाविकांना या प्रसंगी ही दीक्षा देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोळे, बसेश्वर लिंगायत समाज बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष संदीप वाणी, उपाध्यक्ष गजानन आकाशे, कार्याध्यक्ष विशाल लिंगायत, सचिव संदीप मिटकरी, कोषाध्यक्ष समीर गुडवे, सहकार्य राहुल तोडकरी, प्रसिद्धी प्रमुख मीडिया पंकज सदावर्ते, सल्लागार दीपक आप्पा मोगरे, सदस्य जितेंद्र आंबेकर, सदस्य चंद्रकांत मिटकरी आदींची यावेळी उपस्थिती होती.
अगरबत्ती जमा करा, सर्वांना लावून द्या. आता फुलानं किंवा बेलानं सारखं पाणी या ठिकाणी आपल्या इष्टलिंगावर टाकत राहायचं. आता आपल्याला त्याच्या पूजा संक्षिप्त झाली, आता रुद्राभिषेक करायचा आहे. तशाच प्रकारच्या क्रमानं ध्यानात ठेवून आपल्याला रोज पूजा करायची.
हर हर ओम. फुलाने पाणी शिंपडत राहायचं इष्टलिंगावरती उजव्या हाताने.
इष्टलिंगाचा हात रिकाम्या ताटलीमध्ये धरा. आपल्या लिंगपूजेचं पाणी खाली जमिनीवर सांडता कामा नये, पायनळी पडता कामा नये.
नमो उग्रेवधाय सुरेवधाय च नमो हन्त्रे च हणीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय च तारकाय च नमः शंभवे च मयोभवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवतराय च नमः तीर्थाय तुल्याय च नमः पार्याय च वर्गाय च नमः.